नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. Sumitra Devi Pawar यांचेच पहिलं भाषण जे मोठ्या जनसमुदायासमोर त्यांनी जे पहिलं भाषण केलं ते शिवजन्मभूमी म्हणजे जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब व माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समवेत शिवनेरी किल्ल्यावर झालेल्या शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने जे सुमित्रादेवी पवार यांनी भाषण केलं ते भाषण अत्यंत प्रभावी झालं असंच आपल्याला म्हणता येईल. अर्थात अनेक जण म्हणतात की हे भाषण कुणी त्यांच्या सल्लागाराने किंवा त्यांच्या टीम किंवा त्यांचे PA असतील किंवा कुणी सचिव असतील यांनी हे भाषण लिहून दिलं आहे. परंतु बहुतेक मंत्र्यांना भाषणं ही लिहून दिली जातात आणि त्याप्रमाणेच मंत्री भाषणं करत असतात. परंतु जे काही त्या भाषणाच्या निमित्ताने मंत्री महोदय बोलतात ते मंत्री महोदयांचेच विचार म्हणूनच समजले जातात. तर परंतु हे प्रभावीपणे एवढ्या मोठ्या नेत्यांच्या समोर ते भाषण करणं हे देखील महत्त्वाचं आहे आणि अत्यंत प्रभावी अशा पद्धतीचं स्वच्छ आवाजामध्ये त्यांनी जे त्या ठिकाणी भाषण केलं ते अत्यंत प्रभावी झालं व अनेकांची मने बाकी सुमित्रादेवी पवार यांनी जिंकली हेच यावरून सिद्ध होत आहे. अर्थात यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे सत्ताधारी, बलदंड असे सत्ताधारी की जी महाशक्ती म्हणतात भारतीय जनता पार्टी व त्याच्यानंतर एकनाथ शिंदे, हे दोन्ही पक्ष हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ते भारतभर प्रख्यात आहेत. अर्थात प्रचाराच्या किंवा या दोन पक्षांचा मुख्य प्रचाराचा भाग हा हिंदुत्व आहे हे आता जगजाहीर झालेलं आहे. असतानाच माननीय कालकथित अजित पवार साहेब यांनी ज्या वेळेला या हिंदुत्ववादी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये ते ज्या वेळेला सामील झाले आणि त्यावेळेला आणि पवार घराणं हे पुरोगामी विचाराचं घराणं आणि ते फुले शाहू आंबेडकर विचारधारा मांडणारे घराणं आणि सातत्याने भाषणांमध्ये फुले शाहू आंबेडकरांचा ते उल्लेख करतात. आणि म्हणून त्यावेळेला देखील ज्या अजित पवार साहेबांनी भाजपावर युती केली त्यावेळेला अजित पवार बाकी ते ठणकावून सांगत असत की मी जरी या सरकारमध्ये सामील झालो असलो, मी जरी सत्ताधाऱ्यांमध्ये सहभागी झालो असलो तरी, एक सत्ताधीश जरी झालो असलो तरी मी बाकी माझा जो विचार, मूळ विचार आहे, जो माननीय शरद पवारांचा विचार आहे तो म्हणजे फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही मी कधीही सोडणार नाही, अशा पद्धतीचं अनेकदा माननीय अजित पवार हे म्हणालेले आहेत. आणि तोच धागा पकडून माननीय नामदार सुनेत्रा देवी पवार या देखील त्या शिवनेरीवरील आपल्या भाषणामध्ये म्हणाले की मी बाकी माननीय अजित पवार साहेबांनी जो घालून दिलेला दंडक आहे की जे विचारधारा आहे शिव फुले शाहू आंबेडकर विचार, ही विचारधारा मी कधीही सोडणार नाही आणि त्या विचारानुसारच आमचं पुढचं ही वाटचाल राहील, अशा पद्धतीची भूमिका प्रत्यक्ष माननीय फडणवीस साहेब व एकनाथ शिंदे साहेब यांच्यासमोर मांडणे हे देखील फार मोठी बाब म्हणता येईल. आणि म्हणून या बोलण्यामुळे किंवा ही जी वाक्य ते म्हणाले ही अधोरेखित होतात आणि म्हणून त्या भाषणाला महत्त्व त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ते बोलत असताना त्या ठिकाणी शिवनेरी किल्ल्याच्या संदर्भामध्ये शिवनेरी किल्ल्यांना अनेकदा माननीय अजित पवार साहेबांनी आर्थिक मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे शिवनेरी किल्ला हे पर्यटन क्षेत्र आणि शिवनेरी किल्ला आणि तेथील असणाऱ्या समाधी असतील, वेगवेगळ्या शूरवीरांच्या समाधी असतील, त्या त्या शूरवीरांच्या ज्या समाधी आहेत त्या समाध्यांचं देखील चांगल्या पद्धतीचं संगोपन करून त्या ठिकाणी उत्तम दर्जाचे स्मारकं उभी करण्यासाठी देखील अजित पवारांचा प्रयत्न होता. त्यांनी तसा प्रकारचा निधी दिला होता आणि तो निधी मी बाकी कमी पडू देणार नाही आणि त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या समाध्यांचा जीर्णोद्धार किंवा अधिक चांगल्या प्रकारच्या त्या समाध्या मी त्या ठिकाणी करील व जुन्नर शहर व जुन्नर परिसराला अधिकाधिक निधी देण्याचा देखील मी प्रयत्न करील, अशा पद्धतीची भूमिका मांडल्यामुळे त्यांच्या भाषणाला अधिक महत्त्व आलेलं आहे. अर्थात सुनेत्रा देवी पवार यांचं जे माहेर आहे ते देखील राजकारणी घराण्यांचंच माहेर आहे. अर्थात पद्मसिंह पाटील किंवा पवनकुमार निंबाळकर या घराण्यामधून आलेल्या सुमित्रादेवी पवार या भारतामधील नामांकित अशा पवार कुटुंबियांच्या सुनबाई ज्यावेळा झाल्या त्यावेळेला बाकी मग सातत्याने राजकारणाचे धडे सातत्याने त्यांच्या कानावर पडले असणार आणि सातत्याने अजित पवारांच्या बरोबर राहिल्यामुळे आणि माननीय शरद पवार यांचं मार्गदर्शन असल्यामुळे राजकारणामध्ये बाकी त्या काही कमी नाही आणि राजकारण त्यांना सगळ्या पद्धतीचं माहीत आहे आणि राजकारणातले सगळे छक्के पंजे त्यांना माहीत आहेत, हेच यावरून सिद्ध होतं. आणि म्हणूनच असं म्हणायचं वाटतं की माननीय उपमुख्यमंत्री सुमित्रादेवी पवार या चांगल्या पद्धतीने कारभार करतील असं बाकी त्यांच्या एकंदरीत देहबोलीवरून आपल्याला समजायला काही हरकत नाही. अर्थात त्यांच्या माध्यमातून त्यांनी जसं म्हटलं की शेतकरी असतील, शेतमजूर असतील, गोरगरीब असतील, मागासवर्गीय असतील, 18 पगड जातीचे लोक असतील, यांच्या उन्नतीसाठी मी कटिबद्ध आहे हे म्हणणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून या समस्त वर्गाच्या समस्यांना त्या सामोरं जातील आणि त्या समस्या सोडवण्यासाठी सुमित्रादेवी पवार या प्रयत्न करतील अशी बाकी एक आशा निर्माण झाली आहे. आणि हे सर्व होत असताना त्यांचे दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांनी बाकी आपल्या आईच्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये आणि अशा पद्धतीची त्यांनी कामं करू नयेत. जर तशा पद्धतीची ही दोन्ही मुलं वागली तर निश्चितपणे सुमित्रादेवी पवार यांचे पुढील काळ, पुढील राजकारण आणि त्यांचे जे सत्तेमध्ये असणारे महत्त्व हे अधिक महत्त्वाचं राहील. कारण हे मी यासाठी म्हणत आहे की आता नुकतंच म्हणजे पार्थ पवार ज्या जमीन पुण्यामधील जी जमीन घोटाळ्याचा जो प्रकार झालेला आहे त्या जमीन घोटाळ्याच्या प्रकारामध्ये पार्थ पवार हे मुख्य त्या प्रकारातले मुख्य व्यक्ती आहे. अर्थात त्यांचं एवढं प्रचंड वजन आणि त्यांच्या सगळ्या संपूर्ण राजकारणातील त्यांचे महत्त्व असल्यामुळे अर्थातच पार्थ पवारांना क्लीन चिट मिळण्याची शक्यता आहे. परंतु ते प्रकरण खूप गाजलेलं आहे, यापुढे ते गाजत राहील आणि म्हणून अशा पद्धतीने यापुढील काळामध्ये या त्या दोन्ही मुलांनी असे काही प्रताप करू नयेत, सनदशीर मार्गाने त्यांनी त्यांची कामं करावं किंवा राजकारणात पण येत असताल तर राजकारणामध्ये पण त्यांनी अजित पवारांचा जो वारसा त्यांनी चालवावा, परंतु कुठल्याही प्रकारचं आईला त्रास होईल अशा पद्धतीचे काही व्यवहार करू नयेत अशी बाकी लोकांची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे त्यांचे नातेवाईक असतील यांनी देखील सुमित्रादेवी पवार यांच्या राजकारणाला काही गालबोट लागेल अशा पद्धतीचं राजकारण, अशा पद्धतीचं काही व्यवहार, अशा पद्धतीचं काही गोष्टी त्यांच्या नातेवाईकांनी पण करू नयेत.
की जेणेकरून सुमित्रादेवी पवार यांच्या राजकारणाला खीळ बसेल. तर अशा पद्धतीचे सर्वांच्या मदतीने आणि त्यांच्या पाठीमागे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्णपणे खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आणि म्हणून यापुढील काळामध्ये बाकी जे दोन्ही राष्ट्रवादी पक्षांचे ऐक्य म्हणा किंवा विलीकरण म्हणा, हे जे चर्चा चालू आहे, हे बाकी मी मागे म्हटल्याप्रमाणे हे काय विलीकरण होणार नाही, लवकर होणार नाही, हे बाकी खरं आहे. कारण की ज्या सुळे, पवारांची मुलगी सुळे यांनी त्यांचा लोकसभेत पराभव केलेला आहे आणि ते कुठंतरी एक मनुष्य प्राणी असल्यामुळे ते कुठेतरी सल असणारच आहे. सुप्रिया सुळ्यांनी लोकसभेमध्ये त्यांचा पराभव केला आहे बारामती मतदारसंघामध्ये, हे कुठंतरी त्यांना सल राहणार आहे. आणि म्हणून लगेचच ते काय विलीनीकरण करतील ही शक्यता नाही. तरी बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी तुम्ही या माझ्या व्हिडिओला लाईक करा व तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.